आज आपण श्री स्वामी समर्थ महाराज यांची एक कथा ऐकणार आहोत. या कथेचे नाव आहे श्रद्धेचा चमत्कार. एकदा रामेश्वर नावाचा एक व्यापारी श्री स्वामी समर्थांच्या आश्रयाला आला. तो आर्थिक संकटात सापडलेला होता. त्याचा व्यवसाय बंद पडला होता आणि कर्जदार दररोज घरासमोर येऊन पैसे मागत होते. पत्नी आजारी होती, मुलांच्या शिक्षणासाठी पैसे नव्हते. रामेश्वर पूर्णपणे खचून गेला होता. एक दिवस त्याने मनोमन श्री स्वामी समर्थांना हाक मारली. स्वामी, आता काहीच उरलं नाही. माझं सगळं संपत चाललंय. काहीतरी कृपा करा, कोणताही मार्ग दाखवा. त्या रात्री त्याला स्वप्नात श्री स्वामी समर्थ दिसले. त्यांनी शांत आवाजात सांगितले, बाळा, संकट ही क्षणिक असतात. श्रद्धा ठेव आणि पुन्हा प्रयत्न कर. दुसऱ्या दिवशी रामेश्वर उठला. त्याच्या मनात नवीन आशा निर्माण झाली होती. त्याने जुना व्यवसाय सोडून नवीन लहानसं काम सुरू केलं. हळूहळू त्याच्या मेहनतीला फळ मिळू लागलं. महिन्याभरातच त्याची परिस्थिती सुधारली, पत्नी बरी झाली आणि घरात पुन्हा हास्य परतलं. आता रामेश्वर दर गुरुवारी श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन नम्रतेने नमन करू लागला. त्याच्या डोळ्यांत अश्रू होते, पण यावेळी ते आनंदाचे आणि कृतज्ञतेचे होते. तात्पर्य, जीवनात संकट येणं हे अपरिहार्य आहे, परंतु त्या संकटांमध्ये खचून न जाता श्रद्धा, संयम आणि प्रयत्न यांचा सहारा घेतला तर कोणतीही अडचण पार करता येते. श्री स्वामी समर्थ यांच्यासारख्या सद्गुरूवर अखंड श्रद्धा ठेवली तर ते आपल्या दुःखाचा भार हलका करतात आणि योग्य मार्ग दाखवतात. ही गोष्ट आपल्याला शिकवते की केवळ प्रार्थना नव्हे, तर कृतीसह श्रद्धा हीच खऱ्या चमत्काराची सुरुवात असते. श्री स्वामी समर्थ.